तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, येत्या 27 तारखेला होणारे भव्य दिव्य असं सोन्या 5050 केसरी आणि याच मैदानात मात्र आपणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बक्याडॉनचा पैरा मित्रांनो मी 100% फिक्स सांगणार आहे की बक्याडॉनचा पैरा कोणासोबत असणार आहे. मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन आपल्या चॅनलवरती अपडेट भेटत असतात. तर चला बघूया सोन्या 5050 केसरी मैदानात बकेडॉनचा पैरा कोणासोबत असणार आहे. मित्रांनो, याच मैदानात मात्र गेल्या वर्षी बकासूरचा पैरा एक नवीनच चेहरा होता आणि तिथे देखील गटालाच हार झालते. तुम्हाला देखील माहितीच असेल बऱ्याच जणांनी. परंतु ह्यावेळी मित्रांनो टॉपचंच नियोजन करण्यात आले आहे. मित्रांनो, या मैदानात सोन्या आणि सुलतानचा या टॉपच्या दोन्ही नंदींचा देखील फेरा काढण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, बकासूरचा देखील टॉपचाच पैरा आहे. आता काही दिवसापूर्वीच खरेदी झालेली आहे असा विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा देवाभाई. मित्रांनो, मागे झालेली 30 लाख रुपयाची नवीन खरेदी आणि देवाभाई आणि बकासूर ही एक टॉपची जोडी आपल्याला या सोन्या 5050 केसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे.